त्या मायला पोर गेलं कुठं? सगळीकडे शोधलं. चौकीत आवाज येतो, चौकीत जातो.
शिपाई, पारा चाललाय.
महाराज, अ, पारा एकदम व्यवस्थित चाललाय.
शिपाई, जरा विश्रांती घेतो. शिपाई, सेनापती कुठे गेले? सेनापतीला घेऊन या.
अरे मेलो करताव काय?
अरे, आम्ही नेमाची रेशन घेतो भाई.
अरे, तू होताच कुठे?
अरे माझं जाऊ द्या, अरे तिकडे माझा काका बघा, दारू पिऊन तिकडे रावण नाचवतो आहे.
अरे, काय सांगतोस काय? आपण इथे काय करतो? चला आपण बघायला.
चला चला, चला.
सोना मित्र, सकाळीच मारणार होतो, सकाळीच मारणार होतो तुला आता मी.
मग राहू दे, राहू दे, संध्याकाळी संध्याकाळी मार सा- राहू दे, संध्याकाळी मार, संध्याकाळी.
आठ वाजेपर्यंत बसतोय, तुला मारायला मला वेळ लागणार नाही. हा, तुला मारायला तू माझं कुत्र्या मारित तुझ्या कोबाल रोज दारू पिऊन हा.
संध्याकाळी मार तू मला. अरे, संध्याकाळी मार की, मी तुला कुठं काय म्हणले तू मग.
तुम्ही पण दारू पियत असाल तुम्ही निर्व्यसनी तर सर्व कुटुंब सुखी.
तर आजच सोडून द्या.